बांधकाम कामगारांच्या साहित्य वाटपातील गैरप्रकार आणि मनमानी विरोधात शेतकरी कामगार पक्षाच्या कामगार संघटनेच्या वतीनं गडहिंग्लज प्रांताधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. गेल्या चार दिवसांपासून उपोषण सुरू आहे, पण प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष दिलेलं नाही. बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाच्या वतीनं विविध योजना राबवल्या जातात. बांधकाम कामगारांना घर बांधणीसाठी कर्ज, काम करण्यासाठी लागणारी उपकरणं आणि संसारोपयोगी साहित्य दिलं जातं. सध्या संसारोपयोगी साहित्य वितरण जोरात सुरू आहे. हे साहित्य घेण्यासाठी ठिकठिकाणी रांगा लागतायत. मूळ बांधकाम कामगार सोडून अनेक जण बोगस नोंदणी करून हे साहित्य मिळवत असल्याचा आरोप शेतकरी कामगार पक्षाच्या कामगार संघटनेनं केलाय. या प्रकरणाच्या चौकशीसाठी गडहिंग्लज प्रांताधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्यात आलंय. बोगस नोंदणी करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी त्यांची आहे. नारायण वाईंगडे यांच्यासह काही कार्यकर्ते उपोषणाला बसले आहेत. चार दिवस होऊनही या उपोषणाकडे प्रशासनानं लक्ष दिलेलं नाही, त्यामुळे प्रशासनाविरोधात रोष वाढत आहे.